असते कदम, असते कदम, राज आलं असते कदम.
नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज तर तुम्हाला माहीतच असेल 19 फेब्रुवारी शिवजयंती आणि आपल्या गावात पूर्णपणे साजरा होणार आहे. म्हणजे सर्वजण एकत्र येतील आणि जशी आपली राम प्रतिष्ठान सोहळा झाला राम मंदिराचा, तसं आता आपला शिवजयंतीचा साजरा होणार आहे पूर्ण गावात. तर नक्की ब्लॉग एंडपर्यंत बघा. तर मंडळी आता तो मामाची इथं आणि आपल्या बाबूने भाषण पाठ केलं थोडंसं बघा. बाबू बोल भाषण.
जय भवानी, जय शिवाजी. सर्वांना नमस्कार. माझे नाव हिमांश गणेश मते. आज मी पणजी अंगणवाडीत शिकत आहे. शिवाजींचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवाजींच्या आईचे नाव जिजाबाई असे होते.
बाबू तुला भाषण कोणी शिकवला?
मलाच माहिती.
तुम्ही कधी वाचला का तुम्ही पुस्तकातून?
हा.
आता बोलशील कुठं बालवाडीत का?
हा.
ठीक आहे ठीक आहे, शाबास, हुशार आहेस वाटतं, आयुष्यात पुढं काहीतरी होशील. तर म्हटले जाऊया आपण देवलात. आता आम्ही म्हणजे ब्लॉग स्टार्ट करून देवलातच चाललेलो, तर ह्यो आला मी म्हणतो भाषण पाठ केलं, मग बोल बरं. तर चला जाऊयात. आणि आता देवलात सर्वजण आले असतील, म्हणजे गावदेवीच्या देवलात आहेत. तर चला निघूया आणि जाऊया. मंडळी आता झालं मंदिराची ते आणि सर्वजण तर रॅली वगैरे गेली आणि पूर्णपणे सजवलं आहे मंदिर एकदम मस्तपैकी. बघा मंदिराच्या समोर ग्रामस्थ मंडळ पोंजे राजे शिवछत्रपती जयंती उत्सव. एक मस्तपैकी सिनेमॅटिक शॉट घेतो सर्व आणि दाखवतो. मंडळी आताच मंदिर आलो आणि बघा अशी मूर्ती वगैरे एकदम सजावट केले सर्व. शिवाजी महाराजांची मूर्ती आहे तशी दरवर्षीप्रमाणे. आणि इकडे बघा गावदेवीचं मंदिर आपल्या आणि सर्व रॅली वगैरे निघली, पण आपण लेट झालो काही कारणास्तव. आणि इकडं महाराजांची पूर्णपणे अशी रांगोळी काढली. बघा किती सुंदर आहे जाणता राजा ग्रामस्थ मंडळ पोंजे. चला आता रॅली वगैरे निघली, थोडं ते देवाला पाया बिया पकडून घेतो आणि मग जाऊया आपण.
हर्षाली गणेश बताले मनापासून स्वागत करते.
प्रतिपेश चंद्रलेखेव वर्धिष्णुर विश्ववंदिता शासुरो शिवसैस्या मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते. शिवाजी महाराजांनी आपल्या जीवनात खूप मोठमोठे पराक्रम केले, पण त्यातलाच एक पराक्रम म्हणजे बहादूरगड आणि त्या गडावरील 1 कोटी नगद. बहादूरगड आणि त्या गडावरील किल्लेदार म्हणजेच खान जान बहादूर खान कुतलदान शैबतजंग हा होता. बहादूरगडावर 1 कोटी नगद आहे व 200 दक्षिणी घोडे आहेत. हे औरंगजेबाला आग्रह करण्याच्या आधी त्याच्या दुप्पट पटीने वेगाने महाराजांना रायगडावर समजलं. महाराजांना समजलं, आपले सरसेनापती हंबीरराव मोहिते यांना बोलावलं. हंबीरराव, बहादूरगडावर 1 कोटी नगद आहे. हंबीरराव म्हणाले आणतो. दोघांचा दुसरा संवादच नाही. पण बहादूरगडावर खडी 35,000ची फौज आहे. हे काय करावं, आता काय करावं? कारण महाराजांकडे फक्त 10,000ची राखीव सैन्य होती. त्यातली 9,000 सैन्य हंबीररावांनी सोबत घेतली व त्यातली 1,000 फौज महाराजांनी रायगडावर रक्षणासाठी ठेवली. त्या 9,000 फौजेशी त्यांनी दोन भाग पाडले. एक भाग केला 7,000चा, दुसरा भाग केला 2,000चा. दुसरा भाग त्यांनी स्वतः हाती घेतला व 7,000चा भाग त्याही एका सरदाराकडे ठेवला. मग खानाला कळलं, असं बोलवलं होय, तिकडे 7,000 मावळ्यांनी तिकडे काम केलं, इकडे 2,000 मावळ्यांनी इकडे काम केलं. खानाला संतापला. लढाई युद्ध न करता, 35,000 सैन्याला सामोरे न जाता, स्वराज्याचा एकही मावळा न गमावता, स्वराज्याला एकही हानी न होता 1 कोटी दक्षिणी महाराजांनी अलगद मिळवली. चला तर मग आता महाराजांचा जयघोष होऊन जाऊ द्या. महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज महाराज श्री छत्रपती शिवाजी महाराज की, महाराज श्री छत्रपती शिवाजी महाराज की।
शिवरायांच्या गुणाची देशासाठी पर्वण केली तणाची, आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची, जिद्दीने लढला तो शिवरणा, वैराला दाखवला खंबीरपणा, वैराला।
दाखवला खंबीरपणा, बोटे तोडली त्याने सटकन शाहिस्ता खानाची. आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची, देशासाठी परवान केली तनाची. आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची.
मंडळी, आत्ताच घेतलं सिनेमॅटिक शॉट देवलात, म्हणजे मंदिरात गावदेवीच्या. आणि आता आम्ही सर्वजण पाठी होतो, म्हणजे आम्ही सगळंच लेट आलो. ते आधी आलो दोघं तिघं जण सनी वगैरे, ते पण आमच्या पाठीत राहिलं, फोटो बिटो काढत होतो. त्यामुळे आता आमच्या आधीच म्हणजे ट्रेनच्या स्पीडनी सगळंजण गेलो पुढं. आता कॉलनीत गेलं, चला कॉलनीत जाऊया आणि बघायला मजा येईल. सर्वजण एकत्र आहेत, पूर्ण गाव एकत्र आलं आहे. जसं की राम मंदिराचा जो प्राणप्रतिष्ठा सोहळा झाला त्यावेळी झालं. तर चला जाऊयात. मंडळी, आताच पोहोचलो आहे कॉलनीत आणि पूर्ण मंडळी पाहू शकता समोर. हे कॉलनीमध्ये पण शिवजयंती साजरा होते, त्यामुळे I think असं वाटतंय मला कॉलनीमध्ये साजरं होते.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर हिंदवी स्वराज्य संस्थापक प्रब्राह्मण प्रतिपालक श्रीमंत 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 श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की.
मंडळी, आता मी घरी चाललेलो आणि आता आमच्या वहिनी आल्या. वहिनी, कसा वाटला आपल्या गावात आता साजरा आला शिवजयंती?
मस्त, खूप छान.
खूप छान ना, दरवर्षीप्रमाणे. पण यंदा पब्लिक कमी होती, काय बोलतात?
हो, यंदा आपल्या गावात भरपूर कार्यक्रम झाले, त्याच्यामुळे लोकांना सुट्टी नाही, त्याच्यामुळे पब्लिक थोडी कमी आहे.
आणि जसं राम प्रतिष्ठान सोहळा झाला तेव्हा पब्लिक खूप होती आणि आता कमी आहे.
हो, कमी आहे.
काय बोलता, मेकअप कोणी केला?
मस्त, मीच केलंय.
तुम्हीच केला? काय खोट्या बोलताल?
हो, मग पार्लरवाली नाही आणली, पैसे नाही पार्लरवाली आणायला.
हा? पैसे नाही का? आता आमच्या आनंदाने फुगचवर यार, पण ते लपून ठेवले आहेत. हा अनन्या, मस्त मेकअप हा.
पैसे पैसे देऊन आणलेला आम्ही फुगं.
वहिनी, मस्त मेकअप हा का?
Thank you.
Thank you. चला मंडळी, आपण पण जाऊयात आणि आता पण ब्लॉग एंड करायचे बारी आले. तर मंडळी, आत्ता आलोय घरी आणि ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. खूप छान ब्लॉग झालाय. जास्त काही सीन भेटले ना आपल्याला भाषण वगैरेचे, एक सीन घेतला आणि खूप सारा प्रेम द्या ब्लॉगला देखील. आजचा आज ब्लॉग अपलोड केला, खूप सारा प्रेम देखील भेटतो तुमचा. कशी झाली शिवजयंती साजरा सगळे तुम्हाला दाखवलं मी नाही या ब्लॉगमध्ये. आमचं गाव दरवर्षीप्रमाणे असंच शिवजयंती साजरा होते आमच्या गावात. नक्की ब्लॉगला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.